इथं उभे राहा. सर्वांना मोठ्याने नाव सांग.
आरुषी.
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 ए, आरुषी नाव आहे. सरनेम?
हरिहर.
हरिहर. आणि मधलं नाव?
निलेश.
आणि पूर्ण नाव?
आरुषी निलेश हरिहर.
असं पूर्ण नाव सांगायचं असतं, कारण जन्मदात्यांना विसरायचं नसतं. आरुषी कितीला शाळेमध्ये?
पाचवी.
इयत्ता?
ब.
इयत्ता. तू मी म्हटलं का तुकडी? तुकडी म्हटलं का?
पाचवी ब.
तुकडी म्हटलं का मी?
नाही.
इयत्ता?
पाचवी.
पाचवी. आता पाचवीला आहे तू. पुढच्या मंथ मध्ये?
सहावी.
बरोबर. पुढच्या मंथ मध्ये?
सातवी.
पुढच्या मंथ मध्ये?
आठ.
त्याच्या पुढच्या मंथ मध्ये?
नववी.
त्याच्या पुढच्या मंथ मध्ये?
दहावी. दहावी.
मोठ्याने सांग ना.
दहावी.
अशी कोणती शाळा आहे? आता वन मिनिट. आरुषी, मंथ म्हणजे काय?
महिना.
आणि वन इयर म्हणजे?
वर्ष.
वर्ष, एक वर्ष. आता तू पाचवीला आहे, पुढच्या मंथ मध्ये?
पाचवी.
पाचवीला. जोडी नाही, मंथ म्हणजे महिना, वन इयर म्हणजे वर्ष. तू वर्षाने पुढे जाते की महिन्याने?
महिने.
महिन्याने. पुढच्या पुढच्या वर्गात किती महिन्याने बसते? मंथ का वर्ष?
वर्ष.
वन इयर का one month?
One.
One year, बरोबर आहे. आता तिला समजलं असेल. हे चिठ्ठ्या आहे, अं, या चिठ्ठ्या काय आपण लिहिलेलं नाही, असं पकड. यात काय आहे का? ते तिकडे मॅडम बसलेत ना, त्यांना एक, पलीकडे एक, असे दोन चिठ्ठ्या द्यायच्या. पाठीमागे सर आहेत त्यांना दोन द्यायच्या, त्यांच्या समोर मॅडम आहेत त्यांना दोन द्यायच्या, आणि इकडे मुलींमध्ये पाठीमागे एक द्यायची आणि मुलांमध्ये एक द्यायची. मी देतो मुलींमध्ये, ठीक आहे. अं, एक मुलांमध्ये पण मी देतो दोन. आ, जे बोलतात आम्हाला द्या त्यांना मी देत नाही, मॅडम यांना दे, ठीक आहे. मी मुलांमध्ये एक देतो, ठीक आहे, तू घे. नाही. आणि मी मुलींमध्ये देतो इकडे, मागे दे, तिकडे दे, तिकडे दे. ओके. आणि आता पेन, पेन कुठे गेला आपला? मॅजिकचा पेन होता इथे. हा, हा पेन आहे आपल्याकडे. हा पेन कोणाला पाहिजे? अरे पेन घेऊन काय करणार, मी लिहायला देणार आहे. हे पहा पाठीमागे सर आणि मॅडम आपल्या चिठ्ठी मिळाली असेल. आपली विनंती आहे, या चिठ्ठीवर आपला आवडता शब्द लिहायचा आहे. आवडता शब्द, एखाद्या आपल्या विद्यार्थ्याचं नाव, आपल्या एखाद्या विद्यार्थिनीचं नाव, किंवा आपल्या घरातल्या एखाद्या मेंबरचं नाव, किंवा एखादं वाक्य लिहा, किंवा एखाद्या पिक्चरचं नाव लिहा. या प्रयोगाचं नाव आहे Mind Reading. आरुषी ना, आरुषी तू उभी राहा, असं दोन हात कर. अरे हिरो शांत बस, बस शांत. तुझ्यामुळे पाठीमागचा नाक दाबतोय, खाली बस, खाली बस. ह्याच्यामुळे पाठीमागचा नाक दाबतोय, हा उभा राहतोय, बस खाली. आ- आरुषी, असं दोन हातावर तू चिट्ट्या गोळा करायचा.
सरांकडे मॅडमकडे लिहून झालं असेल तर आपल्या चिठ्ठीची बारीक घडी घाला. आपली विनंती असेल, लिहून झालं असेल तर चिठ्ठीची बारीक घडी घाला, जेणेकरून चिठ्ठीमध्ये लिहिलेला शब्द दिसणार नाही. आणि लिहून झालं असेल तर आरोशीच्या हातामध्ये चिठ्ठ्या गोळा करा. मुलींमध्ये एक दिलेली आणि मुलांमध्ये एक दिलेली दिलेली आहे. आणि चिठ्ठीमध्ये काय लिहिले हे तोंडाने सांगू नका, बोलू नका, तुम्ही रिव्हील करू नका शब्द. चिठ्ठीची घडी घाला, घडी घाला चिठ्ठीची. आणि ज्यांची कोणाची चिठ्ठी वाचली जाईल त्यांनी हात असा वर करायचा आहे. ओके, असा हात वर करायचा ज्यांची कोणाची चिठ्ठी वाचली जाईल. ठीक आहे, तर आरुषी सर्व चिठ्ठ्या तू मिक्स करायच्या आहेत, सर्व चिठ्ठ्या मिक्स कर लकी ड्रॉ सारखं. हा इकडे राहील. हाताची घडी, हाताची घडी, ताट बसा, हाताची घडी, नाकात आहे, तोंडावर बोट. हे पहा, तर ज्यांची कोणाची चिठ्ठी वाचली जाईल त्यांनी हात वर करायचा आहे. Are you ready? Please दोन मिनिटं शांत बसता का? या प्रयोगाचं नाव आहे माइंड रीडिंग. ऍक्च्युली हा प्रयोग करताना तुम्ही जर शांत बसले तरच मला प्रयोग करता येईल. तुम्ही जर बडबड केली, चर्चा केली तर मला हा प्रयोग करता येणार नाही. कोणी बडबड करू नका, दोन मिनिटं शांत बसा. मी माझ्या कानाला चिठ्ठी लावतोय. पहिली चिठ्ठी आहे, ज्यांची कोणाची असेल हात वर करायचं आहे. चिठ्ठीमध्ये एका मुलाचं नाव लिहिलेलं आहे, सुंदर अक्षर आहे, तीन अक्षरी शब्द आहे आणि जोड शब्द आहे. शब्द आहे तन्मय. अहो इकडे मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हात वर करा मॅडम, हात वर. तन्मय, अतिशय सुंदर अक्षर आहे. तन्मय नंतर दुसरी चिठ्ठी आहे, कोणी बोलायचं नाहीये, तेरी चूप मेरी चूप, कोणी कुणाला बोलायचं कबूल कबूल. दुसरी चिठ्ठी आहे, अतिशय सुंदर अक्षर आहे, तीन अक्षरी शब्द आहे, सॉरी तीन वाक्य असं आपण बोलू शकतो, त्यामध्ये तीन असे शब्द लिहिले, एक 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 तीन, आणि एक वाक्य पूर्ण तयार झालेले आहे आणि सुंदर अक्षर आहे. आणि माझा कान मला सांगतोय शब्द आहे अंत अस्ति प्रारंभ. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. अंत अस्ति प्रारंभ. आणि यानंतर तिसरी चिठ्ठी घेतोय मी, एकच. यामध्ये पहा, माझा कान मला सांगतोय लिहिताना बॉलपेन वापरलेला आहे, तीन अक्षरी शब्द आहे, एका मुलाचं नाव आहे असं माझा कान मला सांगतोय आणि शब्द आहे श्रीतेज. श्रीतेज मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
आणि श्रीतेज नंतर तिसरी चिठ्ठी, सॉरी चौथी चिठ्ठी असेल. माझं कान मला सांगतोय यामध्ये सुद्धा बॉलपेनने लिहिलेलं आहे आणि माझा कान मला सांगतोय तीन अक्षरी शब्द आहे. प्लीज कोणी बोलू नका. पहिलं अक्षर न आहे, न, नळाचा न, नितीन. सरांसाठी जोरदार टाळ्या. आणि नितीन नंतर मी एक चिठ्ठी घेतो. चिठ्ठी पडली बाळा. माझा कान मला सांगतोय पुन्हा तीन अक्षरी शब्द आहे आणि यामध्ये एका खेळाचं नाव लिहिले, खेळाचं, क्रिकेट. क्रिकेट याच्यासाठी जोरदार टाळ्या. क्रिकेट आवडतो त्याला. बाळा क्रिकेट आवडतो ना? उभा राहा, मोठ्याने सांग, क्रिकेटमध्ये किती प्लेअर असतात? किती असतात? लक्षात ठेवा, आता पुढच्या वेळेस पुन्हा विचारणार आहे मी. Sit down, thank you. यानंतर तीन अक्षरी शब्द आहे. सुरुवातीला प आहे, प शब्द आहे प्रसन्न. मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्या. एकदा हात वर करा, मुलांना दिसलं नाही. ओके. यानंतर माझा कान मला सांगतोय या चिठ्ठीमध्ये थोडी खाडाखोड केलेली आहे, लिहिताना थोडं खाडाखोड केलंय आणि परत शब्द लिहिलाय. दोन अक्षरी शब्द आहे, सुंदर अक्षर आहे, शब्दही छान आहे, पिक्चरचं नाव आहे आणि शब्द आहे छावा. छावा. एकदा जोरदार टाळ्या तिच्यासाठी. मनाने लिहिलं का शेजारच्यांनी सांगितलं? मनाने लिहिलं अगोदर. Thank you very much. हा शेवटची चिठ्ठी बघा काय केली माहिती का, चुरगळलेली आहे. देताना फुटबॉल केलाय चिठ्ठीचा, म्हणजे असं दिलं की ओळखणार नाही. यामध्ये सर्वात वेगळा शब्द आलेला आहे. वेगळा म्हणजे जसं बाकीच्यांनी आता मी नॉर्मल शब्द दिले, हा नॉर्मल शब्द नाहीये, थोडा वेगळा शब्द आहे. एका मुलाचं नाव आहे अरमान मलिक. मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्या. नाही तुम्ही दिली मग कोणीतरी चुरगळली असं मी म्हटलं, पण शब्द आहे अरमान मलिक, बरोबर आहे. एकदा जोरदार टाळ्या. आता या सर्व चिठ्ठ्या मी चुरगळल्या आणि कोणाच्या हाताने दिल्या? आरुषी. आता या चिठ्ठ्या आहे ना तुझ्या जागेवर जाऊन बसायचं आणि एक एक चिठ्ठी तुझ्या कानाला लावायची आणि बघायचं तुझा कान तुला सांगतो का, कारण माझा कान तर मला सांगतो. आत्ताचा प्रयोग होता माइंड रिडिंग, मला तुला ओळख नाही. Thank you very much. Sit down Arushi. Once more, water of India, Bharat का. मला.